सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. भिवंडी जिल्हा ठाणे येथील संकेत भोसले यांची ज्या निर्दयीपणे हत्या करण्यात आलेली आहे त्या हत्येचा जितकी निंदा करण्यात येईल, जेवढा निषेध करता येईल तितका कमी आहे. या आरोपींना कडक कारवाई झाली पाहिजे, यांना फाशी झाली पाहिजे. याकरिता फक्त भिवंडी आणि ठाणे जिल्ह्यातील आंबेडकरी अनुयायी मागणी करत नाहीत, तर सबंध महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील आंबेडकरी अनुयायी संस्था, संघटना आणि आंबेडकरी पक्ष ही मागणी करत आहेत. चौदा फेब्रुवारीला शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये किरकोळ कारणावरून जे भांडण झालं त्याच्यावरून संकेतला उचलून घेऊन जाऊन त्याचं अपहरण करून त्याच्यावरती प्राणघातक हल्ला झाला, हल्ला केला आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्याचे वडील संकेत भोसले यांचे वडील आहेत, त्या वडिलांनी संकेतला खूप शोधण्याचा प्रयत्न केला की संकेतला वाचवण्यासाठी त्यांच्या तावडीतून, परंतु त्याच्यामध्ये त्यांना यश आलं नाही. खूप प्रयत्न केले, दवाखान्यामध्ये चांगल्यातल्या चांगल्या दवाखान्यामध्ये घेऊन गेले, परंतु त्याला मारहाण, त्याच्यावरती प्राणघातक हल्ला हा एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला होता की त्याच्यामध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि ही बातमी महाराष्ट्रामध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि ही वाऱ्यासारखी पसरलेली बातमी आता सगळीकडे महाराष्ट्रामध्ये सगळ्या जसं जसं माणसांना समजतंय, नेत्यांना, कार्यकर्त्यांना कळतंय, तसे सगळे नेते मंडळी, कार्यकर्ते हे या कुटुंबियाची धाव घेण्या, भेट घेण्यासाठी, सांत्वन करण्यासाठी या ठिकाणी भेटत आहेत. आम्ही सुद्धा National Dalit Movement for Justice N D M J या संघटनेचे सगळे पदाधिकारी, मी स्वतः वैभव गीते, माझ्यासोबत बंदीजी सोनवणे, तायडे साहेब, रतिलाल बनसोडे, ॲडव्होकेट डॉक्टर केवलजी उके यांच्या मार्गदर्शनामध्ये कुटुंबियांची भेट घेतलेली आहे, माहिती घेतलेली आहे आणि खूप धक्कादायक माहिती पुढे आलेली आहे की निष्पाप बालकाचा जीव यांनी कशा प्रकारे घेतलेला आहे. एवढ्या निर्दयीपणे एखाद्या जनावराला सुद्धा मारलं जात नाही, तेवढ्या निर्दयीपणे या शाळकरी महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा खून ह्या सगळ्यांनी मिळून केलेला आहे. आणि अद्याप आपण जे म्हणत होतो की मुख्य आरोपीला अटक झालेली आहे, पण मुख्य आरोपीला अटक झालेली नाही. जो कैलास धोत्रे नावाचा जो शिव त्याचा मुलगा, त्याचा तो जो कैलास धोत्रे आहे हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा पदाधिकारी आहे आणि त्याचा जो मुलगा आहे तो प्रमुख आरोपी आहे आणि तो अद्याप अटक झालेला नाही.
धोत्रे. नाही, मुलगा देवा धोत्रे, देवा धोत्रे आणि त्याची आई धोत्रे.
एक बाई त्या व्हिडिओमध्ये दिसते,
त्याची आजी आहे.
ती बाई त्याची आजी आहे त्या आरोपीची. म्हणजे एका महिलेला तरी वाटायला पाहिजे होतं, ती सुद्धा एक कुणाची तरी आई आहे, तिला बी लेकरू आहे, पण एका लेकराला इतकी जण मारतात, झुंडशाहीनं मारतात, मॉब लिंचिंग करतात, एका लेकरावरती इतकी जण तुटून पडतात, त्याच्या अंगावरती काट्या दगड, त्याच्या अंगावरती गाडी घातली जाते आणि ती बाई सुद्धा त्यांना मदत करते. हे एवढा निर्दयीपणा याच्यामध्ये आहे. आणि जे दिसतायत ते तर अटक झालेच पाहिजेत, पण ज्यांनी यांना पाठीशी घातलेला आहे त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. हे अत्यंत सुशिक्षित आणि चांगलं कुटुंब आहे. तुम्ही जर पाहिलं तर ही बौद्ध समाजाची माणसं आहेत, पण यांच्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा फोटो तुम्हाला या ठिकाणी दिसल. छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारी ही आमची माणसं आहेत, शिवाजी महाराजांच्या आदर्शावरती चालणारी आमची माणसं आहेत. आणि हे आदर्श कुटुंब, या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्याच्यामुळे कुणीही याच्यामध्ये राजकारण आणता कामा नये, पण राजकारणी माणसं जर याच्यात हस्तक्षेप करत असतील आणि आरोपींना वाचवत असतील तर मात्र आम्ही कुणाची खैर करणार नाही. जशी ही घटना कळालेली आहे, घटनेच्या पहिल्या दिवशी मला कळायला कळायला मी मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवलेल्या आहेत, सगळ्या अधिकाऱ्यांना भेटलेलो आहे आणि तात्काळ कारवाई करण्याचे पत्र त्या ठिकाणी काढलेले आहेत. मी या ठिकाणी आलोय, चौदा फेब्रुवारीला हा घटना घडली, पंधरा तारखेला तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला आणि काल परवा त्या त्याचा दुर्दैवी त्याचा अंत झाला. तीनशे दोन ची कलम वाढवण्यात आली, अॅट्रॉसिटी ऍक्ट ची कलम वाढवण्यात आली, पण एकही अधिकारी अद्याप आमच्या या भोसले कुटुंबियांना भेटायला आलेला नाही, त्याचं सांत्वन करायला आलेला नाही. का रे, कल्याणमध्ये गणपत गायकवाडांनी हात गणपत गायकवाडांनी रिव्हॉल्वर मधून त्या महेश गायकवाडला हात रिव्हॉल्वर मधून गोळ्या घातल्या. ते एकनाथ शिंदे गटाचे होते, गणपत गायकवाड बीजेपीचे आहेत. असं असताना श्रीकांत शिंदेना अश्रू अनावर झाले, त्यांना रडायला आलं, त्यांना वाईट वाटलं की महेश गायकवाडांना अशा प्रकारे मारलं म्हणून. आणि इथं बौद्ध समाजाच्या एका दलित समाजाच्या मागासवर्गीय मुलाची हत्या होते, आंबेडकरी अनुयायी हळहळतात, मोर्चा काढतात, आंदोलन करतात, प्रेत ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतात, सगळ्या आरोपींना अटक करा म्हणतात. महाराष्ट्रातून सगळा समाज जागृत होतोय, पण शिंदे सरकारमधला आणि देवेंद्र फडणवीस सरकारमधला एकही मंत्री, एकही खासदार, एकही आमदार आमच्या या कुटुंबाचं सांत्वन करायला येत नाही. आम्ही माणसं नाही का? अॅट्रॉसिटी ऍक्ट कायद्यामध्ये तरतूद आहे आणि त्या तरतुदीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी आणि सीपी कमिशनर ऑफ पोलीस यांनी तात्काळ इथं व्हिजिट करायला पाहिजे. मी आता इथं आल्यावरती आता मी अधिकाऱ्यांना फोन केलेले आहेत आणि मी आता फोन केल्याच्या नंतर ते म्हणतात की आम्ही दुपारी येऊन यांना भेटणार आहे. अरे तुम्हाला थोड्या लाजा वाटू द्या.
आमचं दुःख म्हणजे दुःख नाही आणि तुमचंच दुःख म्हणजे दुःख आहे का? हे चालणार नाही. न्याय कसा मिळवायचा हे आम्ही मिळवू. आमचे सगळे वकील, आमची सगळी माणसं, आमचे सगळे नेते मंडळी, या ठिकाणचा सगळा समाज एक आहे. भिवंडी या शहरातील आमची सगळी माणसं या कुटुंबियाच्या पाठीमाग आहेत. सगळ्या लोकांनी जशी ही चौदा तारखेला घटना घडलेली आहे तेव्हापासून आजपर्यंत सगळी माणसं यांच्या पाठीमाग आहेत. आजही अनेक माणसं, अनेक संस्था, संघटना, पक्षांची माणसं या आमच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी आलेली आहेत. या कुटुंबाचं पुनर्वसन तर ते मी करणारच आहे. या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी मी लावणारच आहे, परंतु विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती झाली पाहिजे. विशेष सरकारी वकील हा वरिष्ठ विशेष सरकारी वकील असला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे आमच्या या संकेत भोसलेची हत्या झालेली आहे, हत्या केलेली आहे सगळ्यांनी मिळून, ही दुर्मिळातील दुर्मिळ केस आहे असं समजून ह्या आरोपींना फाशी आणि फाशीच झाली पाहिजे. ही जे समाज मन आहे सगळ्यांचं, सगळ्यांच्या मनात आहे, तीच शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे. मी कोणावरती टीका टिप्पण्या करण्यासाठी या ठिकाणी आलेलो नाही, परंतु या कुटुंबियाच्या दुःखामध्ये आम्ही सगळेजण सामील आहोत. नुसतं दुःखामध्ये सामील नाही तर यांच्यामध्ये आजपासून ते कोर्टामध्ये आरोपींना शिक्षा लागेपर्यंत प्रत्येक पायरीवरती आम्ही या कुटुंबाच्या सोबत राहणार आहोत. ज्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या अनेक खून खटल्यांमध्ये आम्ही त्यांच्या पाठीमागे राहिलेलो आहोत, त्यांच्या सोबत राहिलेलो आहोत आणि आरोपींना शिक्षेपर्यंत घेऊन गेलेलो आहोत, त्याचप्रमाणे या कुटुंबियांच्या पाठीमागे सुद्धा आम्ही राहणार आहोत. अतिशय सामान्य गरीब घरातलं हे कुटुंब आहे, रिक्षा चालवतात. या संकेतचे वडील हे रिक्षा चालवून उदरनिर्वाह करतात. अतिशय प्रामाणिकपणे सरळ मार्गी राहणारं आणि कष्ट करून जगणारं हे सगळं कुटुंब आहे. आणि या कुटुंबाच्या पाठीमागं भिवंडीतील सगळा समाज तर आहेच, परंतु महाराष्ट्रातील देखील आमचा सगळा समाज, मागासवर्गीय समाज या कुटुंबियांच्या पाठीमागं आहे. म्हणून जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त, समाज कल्याण अधिकारी यांनी तात्काळ व्हिजिट केली पाहिजे. व्हिजिट करून राहिलेले आरोपी अद्याप कुठं आहेत, कुणी लपवलंय, कुठं लपलेत, कोण त्यांना पाठीशी घालतंय, कुणाचे फोन पोलिसांना येत आहेत, कुणाच्या दबावाखाली पोलीस काम करतायत. अरे तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे होत्या पोलीस प्रशासनाला की ज्या वेळेस संकेत भोसले ह्या मरणाच्या दारात होता, तो कोम्यात गेला, इतकं मारलं त्याला, त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला, तरी सुद्धा तुम्हाला लाज वाटली नाही. तुम्ही त्याच्यावरती क्रॉस गुन्हा दाखल केला तीनशे सातचा. म्हणजे किती शर्मेची बाब आहे.
किती शर्मेची बाब आहे, एखाद्याचा जीव घ्यायचा आणि जीवे मारायचं, त्याचं कुटुंब सगळं त्याचा जीव वाचवण्यासाठी दवाखान्यात असतं आणि त्यावेळेस तुम्ही या कुटुंबियांवरती खोटी केस करता, क्रॉस कंप्लेंट करता, तीनशे सात सारखी करता. अरे किती लागलं होतं तुम्हाला? म्हणजे संकेत भोसलेचा जीव जात होता, त्याचा आत्मा तळमळत होता, तो त्या ठिकाणी मरण यातना भोगत होता आणि अशी परिस्थिती असताना सुद्धा आमच्याच माणसांवरती तीनशे सातचा गुन्हा दाखल करता, हेच सरकार तुमचं आहे का? म्हणून या सरकारची जेवढी निंदा करणार करता येईल, जेवढा निषेध करता येईल तेवढा आपण सगळ्यांनी केला पाहिजे. व्यवस्थेचा केला पाहिजे, पोलीस प्रशासनाचा केला पाहिजे की ज्या ज्या ठिकाणी दलितांच्या हत्या होत आहेत त्या ठिकाणी हे जी झुंडशाही, हे मॉब लिंचिंगनी जे मारण्याचा प्रकार आहे हा बंद झाला पाहिजे. अरे एका माणसाला लाज वाटत नाही, कुणाला लोक लोकप्रतिनिधीला वाटत नाही की संकेत भोसलेची हत्या झालेली आहे आणि त्याच्या कुटुंबियाला जाऊन भेटावं, बोलावं, काय झालंय एवढं तरी विचारावं, काय करा, काय तुमच्या मदतीची आवश्यकता नाही आम्हाला, तुमच्याकडून एका रुपयाची अपेक्षा नाही आम्हाला. अरे पण सांत्वन करायला सुद्धा तुमचा कुणी माणूस येत नाही. म्हणून मी सांगितलं की कल्याणमध्ये घटना झाल्यावरती एकनाथजी शिंदे आणि त्यांचा मुलगा श्रीकांतजी शिंदे हे त्या घटनेला भेटायला गेले, रडले सुद्धा. टीव्ही मीडिया त्या ठिकाणी आला आणि सगळ्यांनी बातम्या दाखवल्या. पण आमचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, आमच्या संकेतची हत्या झालेली आहे, या ठिकाणी कोणी सुद्धा यायला तयार नाही. कायद्यात तरतूद असताना त्या तरतुदीची अंमलबजावणी करायला कोणी तयार नाही. तीनशे सात सारखा गंभीर गुन्हा दाखल असताना पंधरा फेब्रुवारीला गुन्हा दाखल आहे. पंधरा फेब्रुवारी पासून बावीस तारखेपर्यंत अॅट्रॉसिटी ऍक्टची कलम त्याच्यामध्ये वाढलेली नव्हती. परवा दिवशी आम्ही ज्यावेळेस मंत्रालयातली दारं ठोठावली आणि आमच्या सगळ्या आया बहिणींनी आंदोलनाची भूमिका या ठिकाणी घेतली, सगळ्या माणसांनी आंदोलनाची भूमिका घेतली, सगळ्यांनी म्हणले की आम्ही प्रेत ताब्यात घेत नाही, त्यावेळेस अॅट्रॉसिटी ऍक्टची कलम त्याच्यामध्ये वाढली आणि काल रिपोर्ट कोर्टामध्ये गेलेला आहे अॅट्रॉसिटी ऍक्टची कलम वाढवून. म्हणजे किती संघर्ष करायचा? अरे ज्याच्या घरामधला माणूस गेलेला आहे त्याच्याच वाट्याला संघर्ष सुद्धा यावा. त्या माणसांनी, कुटुंबांनी नातेवाईकांना भेटावं, पै पाहुण्यांना भेटावं, बहिणी बाळांना भेटावं का पोलीस संघर्ष मोर्चा हा त्यांच्या नशिबी या व्यवस्थेने आणि या पोलिसांनी दिलेला आहे. परंतु आमची सगळे नगरसेवक, आमची सगळी माणसं, सगळ्या संस्था, संघटना, पक्ष, नातेवाईक आम्ही सगळे या कुटुंबाच्या पाठीमागे आहेत. हे कुटुंब सुद्धा तसं खमकाय. छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्धांचा फोटो त्यांच्या घरामध्ये आहे. त्यांची विचारसरणी बघा, बुद्ध फुले शाहू आंबेडकरी विचारधारेची ही विचारसरणी आहे त्यांची आणि या विचारावरती चालणारं हे आमचं कुटुंब आहे. त्याच्यामुळे या कुटुंबाने स्वतःला एकटं समजण्याचे कारण नाही. आम्ही सगळेजण तुमच्या दुःखामध्ये नुसतं सामील नाही तर आरोपीला शिक्षा कशी होईल, शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहे. म्हणून फास्ट ट्रॅक कोर्टवरती हा खटला आलाच पाहिजे, विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती झालीच पाहिजे.
सगळ्या आरोपींना तात्काळ अटक झालीच पाहिजे आणि सगळे परिस्थितीजन्य पुरावे त्याच्यामध्ये व्यवस्थित घेतले पाहिजेत आणि तात्काळ या खटल्याचा निकाल देऊन आरोपींना फाशी झाली पाहिजे अशी मी या ठिकाणी मागणी करतो. जय भीम, जय शिवराय.